बाळापूर येथील जय महाकाल महिला कावड मंडळाच्या वतीने श्रावण मासानिमित्त श्री क्षेत्र नागझरी ते बाळापूर पदयात्रा केल्याबद्दल जनहक्क संरक्षण संघाच्या वतीने ब्लाऊज पीस वाटून सत्कार करण्यात आला. बाळापूर येथील जय महाकाल महिला कावड मंडळाच्या वतीने दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त श्री क्षेत्र नागझरी ते बाळापूर पदयात्रा करून शिवजीला जलाभिषेक केला. बाजारपेठ मुख्य चौकात जनहक्क संरक्षण संघाचे अध्यक्ष अशोक मंडले, सचिव गजानन इंगळे यांच्या हस्ते महिला कावड मंडळाच्या कावडचे पूजन करून महिलांना ब्लाऊज पीसचे वाटप करण्यात आले. यावेळी जनहक्क संरक्षण संघाचे ब्रिजमोहन मंद्रेले, गजानन खारोडे, रमेश लोहकरे, सुभाष टवलाकर, गणेश धोपटे, गणेश भाजीपाले, रामा भिसे, कांबेकर शेठ यांच्यासह जनहक्क संरक्षण संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.